नमस्कार सगळ्यांना. चला आता आज आहे ना मी बनवणार आहे हा चिवडा. मागच्या वेळेस आपण बनवला होता, तो संपला आणि खूप आवडतो, त्याच्यामुळं आज आपण करणार आहे. तर थोडासा माईकचा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे आवाज क्लिअर येत नाही. थोड्या दिवसांनी होईल ते प्रॉब्लेम सॉल्व. तर बघा इकडे चुरमुरे घेतलेले आहेत आणि या साईडला इथे एक मिनिट, हे बघा इथे घेतलेलं आहे मक्याचे पोहे. तर हे वापरून आता मी चिवडा बनवणार आहे. तर म्हटलं आज दिवसभर एकही व्हिडिओ नव्हता, वेळच मिळाला नाही. म्हटलं चला आज आपण एक व्हिडिओ करावा करता करता. दाखवते मी तुम्हाला कसा चिवडा बनवणार आहे. ठीक आहे. पहिल्यांदा माझ्याकडनं जास्त गरम झालं होतं, त्याच्यामुळं हे पिवळा पिवळा कलर जमा झालेला आहे. तर आता पुन्हा मी थोडंसं थंड करून पुन्हा गरम करते, कारण मग हे जो मक्याचे हे वेपर्स आहेत ते पूर्ण जळून गेले असते ना, त्यामुळं मी पुन्हा चालू केलेलं आहे. तर तेल तापलेलं आहे भरपूर. तर हे असे पहिल्यांदा मी वेपर्स तळून घेणार आहे. लालसर घ्यायचे, नाहीतर मग ते काय होतं, ते कच्चं कच्चं लागतं. शेंगदाणे खूप छान. यामध्ये मी हे मक्याचे पोहे वापरलेले आहेत, त्यामुळे मी ना त्याच्यामध्ये शेंगदाणे घेतलेले नाही आहेत. आणि फक्त कढीपत्ता, मक्याचे पोहे, मोहरी म्हणजे हे आपल्याला वापरायचं आहे, मी दाखवेन तुम्हाला. ठीक आहे. आणि माझा थोडासा आवाज लहान येत असेल, कारण मी म्हटलं की तुम्हाला माईकचा थोडा प्रॉब्लेम झालेला आहे. दुसरा मागवलेला ऑर्डर केलेला आहे, पण त्याला बराच वेळ लागेल यायला पण.
ठीक आहे. आणि काही सजेशन असतील तर सांगा, नक्की सांगा. हा व्हिडिओ हा प्रॉपर व्हिडिओ बनवला नाही, असंच लाईव्हवर आलं तर आहे ना जास्त जण येत नाही आहेत, म्हणजे नवीन आहे ना त्यामुळे माहीत नसतं कोणाला. त्यामुळे म्हटलं चला अशाच एक गप्पा मारत मारत आपण चिवडा बनवूया नाही का. ठीक आहे. तर हा आता आपला कढीपत्ताही तळलेला आहे बघा, इथं कढीपत्ताही तळून झालेला आहे. आणि कढीपत्ता हा जास्त टाकायचा या चिवड्यामध्ये, म्हणजे आपला साधा चिवडा वेगळा आणि हे पोहे टाकून बनवलेला वेगळा. म्हणजे जे कोणी रूम करून मुलं वगैरे राहत असतील, म्हणजे ज्यांना टिफिन वगैरे घेऊन जेवावं लागतं बाहेर नाही का, तर त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. कारण त्यांच्याजवळ असतो गॅस आणि ते कदाचित एक टाईम बनवून पण खातात. तर सोपं आहे, हे रेडीमेड पोहे मिळतात, फक्त तळून काढायचे. त्याच्यामध्ये परत कढीपत्ता मी तळून घेतला आणि जे चुरमुरे आहेत ते व्यवस्थित म्हणजे क्लीन करून घेतले. बाकी काही नाही, मोहरी जिरे हे तर मुलांकडे असतं किंवा मुलींकडे पण असतं. तर एक असंच खाण्यासाठी टाइमपास म्हणून हा साधा सिंपल खूप इन्स्टंट आणि पटकन होणार आहे. आपल्याला दिवाळीसारखा चिवडा बनवतो तो वेगळा, त्याच्यामध्ये भरपूर आपण काय काय टाकतो. चिवडा हा खूप प्रकारे बनवू शकतो आपण, कमी साहित्यामध्ये बनवू शकतो. पण कसं असतं कधी कधी किती साहित्य वापरलं ना तर तेवढा टेस्ट होत नाही चिवडा. म्हणजे डिपेंड आहे कोणाच्या हाताला चव पण असते. कमी मटेरियल टाकलं म्हणजे तुम्ही थोड्याच साहित्यांमध्ये केला तरी तो इतका छान होतो ना चिवडा. आपण म्हणतो पण काय काय टाकलं हो तुम्ही नाही का, म्हणतो विचारतो ना आपण कोणाचा चिवडा खाल्ला तर की काय काय वापरलं तुम्ही, कसा केला, बरोबर ना. तर मग सेम तसंच करूया. मी ऑफिसमध्ये घेऊनच जाईन उद्या. तर ठीक आहे, आता आपण पुढं बघूया, मी सांगते तुम्हाला काय करायचं ते. हे बघा आता काय केलेलं आहे मी, हे म्हणजे तेल आहे कोमट केलेलं आहे, म्हणजे जास्त कडक पण नाही आणि जास्त थंड पण नाही. गॅस हा चालूच आहे खाली. तसं हा हे जे डाळवे आहेत ते डाळवे घ्यायचे. हे डाळवे बघा थोडेसे फ्राय करायचे त्याच्यामध्ये. ही मोहरी माझ्याकडनं राहिली होती, नंतर टाकली तरी चालते, असं काही नाही, मोहरी तडकल्या जाते त्याच्यामध्ये. आता हे डाळवे आपले लालसर झालेले आहेत, त्याच्यात ते थोडा राहिला होता कढीपत्ता, मग मी सगळा म्हणजे हे चिवडा करण्यासाठी आणला होता, उगीच कशाला ठेवायचा, त्यामुळे आपण सगळं नाही का सगळं टाकून देऊ त्याच्यामध्ये. गॅस बंद केलेला आहे मी. आणि त्याच्यामध्ये हे थोडीशी हळद टाकते मी, लाल मिरची पावडर ही एक चमचा टाकते. त्याच्यानंतर हा चिवडा मसाला आहे, हा चिवडा मसाला आहे, म्हणजे आधी मी चिवडा केलेला होता त्यामुळं अर्ध पाकिट ठेवलं होतं मी चिवडा मसाल्याचं.
तर हा चिवडा मसाला आहे, हा पूर्ण म्हणजे तरी पण थोडासा ठेवलेला आहे, कारण हा जास्त होईल, मुरमुरे हे कमी आहे आणि त्याला हा चिवडा मसाला जास्त होईल, त्यामुळे. आता याच्यामध्ये काय करायचं, थंड झाल्यानंतर पण ही फोडणी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, एक नंबर लागते. थोडंसं आपण टाकूया. तर हे पूर्ण आपला हे मसाला तयार झालेला आहे चिवड्याचा आणि तेलही कोमट म्हणजे बऱ्यापैकी झालेलं आहे. तरी हे बघा गरम आहे तेल, कारण कोथिंबीर हे आपल्याला म्हणजे नाही का तडकते, आवाज येतो. ठीक आहे, छान लागते असं, करपत पण नाही कोथिंबीर आणि छान लागते. बघा कलर किती छान दिसतो ना, एकदम मस्त वाटते बघायला. ठीक आहे, तर आता आपल्याला हे ह्याच्यामध्ये टाकायचं. तर फर्स्ट एक मिनिट, माझ्याकडं असं मोठं काही नव्हतं चिवडा मिक्स करण्यासाठी, तर मी काय केलं, ज्या पॉलिथिनमध्ये आपल्याला हे करायचे आहे म्हणजे भरून ठेवायचं आहे मुरमुरे, तीच पॉलिथिन घेतली आणि त्या पॉलिथिनमध्ये आता हे मिक्स करू आपण. मिक्स करून घेऊ हे पहिलं. हे बघा मी सगळं मिक्स केलेलं आहे, फोडणी वगैरे सगळं. आणि आता आपण हे मिक्स करायचे पटपट ह्याच्यामध्ये, कारण तेल पकडून ठेवा ना म्हणून. फायनली पुन्हा एकदा आपला चिवडा तयार झालेला आहे. हे बघा फायनली पूर्ण इतकं छान दिसतंय ना, मस्त दिसतंय एकदम. बघा एवढा ह्याच्यात भरून ठेवलेला आहे मी हा चिवडा. तर फायनली पुन्हा एकदा, अरे अच्छा, फायनली पुन्हा एकदा आपला चिवडा तयार झालेला आहे बघा. म्हणजे मी दिवाळीपासून ही तिसरी वेळ आहे माझी करायची चिवडे म्हणजे बनवायची, कारण माझ्या हातचा चिवडा खूप आवडतो आणि आज मी थोडा वेगळाच बनवला, हटके थोडासा. एकदम एकदम असा छान झालेला आहे, मस्त एकदम तिखट झालेला आहे. आणि आता थोडा वेळ त्याला नाही का थंड होईपर्यंत तसंच ठेवा आणि मग नंतर कॅरी बॅग बांधेन मी, म्हणजे तो व्यवस्थित राहील एकदम कडक. कॅरी बॅग थोडी मोठी झाली, छोटी पण नव्हती जास्त, मी त्या साईजची नव्हतीच त्यामुळे. तर व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा आणि काही प्रॉब्लेम नाही, आपला माईक येईलच लवकर. थोडा प्रॉब्लेम झालेला आहे त्याच्यामुळे ना आवाज हा म्हणजे कमी जास्त होतो ॲटोमॅटिक, त्यामुळं तर व्हिडिओ बघत जा आणि तुम्ही हे सांगत जा कसं कसं म्हणजे तुम्ही कसा चिवडा बनवता, काय टाकता, ठीक आहे. आणि लाईव्हवर म्हणजे आल्यानंतर येत जा शक्यतो, कारण मला ट्राय करायचं आहे, नवीन आहे, त्यामुळं थोडा सपोर्ट करा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.